एक तुम्हीं तुम्हीं तर तुम्ही सांगा एवढ्या ताकदीनं मतदान भेटल्यानंतरही तुम्ही केंद्रात तुमची सत्ता आणू शकले नाही मुस्लिमान बौद्ध समाजानं जर मत दिले नसते तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं ही अशी अवस्था होती महाशक्ती आघाडी निर्माण केलेली आहे यावर आधी संजय राऊतनी टीका केली ती महाविकास आघाडीची आता जयंत पाटलांनी टीका केली आहे त्यांनी म्हटलं की महाविकास आघाडीचे मतं फोडण्यासाठी नवं राजकारण सुरू केलं जातं आणि सत्तेतील लोक फंडिंग करतात आहेत असा आरोप त्यांच्यात दम राहिलेला नाही त्याला वाटत असेल की आम्ही वर आल्यानं तुमचं नुकसान होते तुम्हीं तुम्हीं तर तुमची कुवत काय ते माहीत पडते त्यांची कुवतच नाही एक तर तुम्ही सांगा एवढ्या ताकदीनं मतदान भेटल्यानंतरही तुम्ही केंद्रात तुमची सत्ता आणू शकले नाही मुस्लिमान बौद्ध समाजानं जर मतं दिले नसते तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं ही अशी अवस्था होती आणि मग तिसरा तर बच्चूकोळी लढला मी आलो ना निवडून तिसरा म्हणून अरविंद केजरीवालसुद्धा लढला ते निवडून आले आणि राष्ट्रवादी तिसरीच होती काँग्रेसने जेव्हा फुटून आली तेव्हा तुम्ही लोक असेच म्हणायचे का, का राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान करायसाठी उभी आहे राज ठाकरे त्यांनी सांगितलं की डिसेंबर पर्यंत दिले आणि अशी काहीभूत राहू शकत पण मुळात लाडकी मुळे ही अवस्था नाही तर कर्मचारी अधिकारी आणि आमदारांच्या पगारामुळे कदाचित येऊ शकते राज ठाकरे साहेबांना हा एक वेगळा अभ्यास केला असता तर अधिक बरं झालं असतं कारण आता आठवा वेतन आयोग जर आला तर पगारामध्ये भरमसाठ वाढ होईल आणि त्याचा परिणाम आम्ही पाहतोय आमच्या तिजोरीवर होण्याची शक्यता आहे लाडकी बहीण म्हणजे गरिबांसाठी गेलेला प्रयत्न आहे त्याच्यावर आम्ही पाहतो की जरी ते का योजना मताच्या पेटीसाठी करत असली तरी तो पैसा गरिबासाठी चालला आहे पण कलेक्टरवर एका महिन्यासाठी साडेसात लाख रुपये खर्च होते आणि आमदारावर साडेतीन लाख रुपये खर्च होते हे कदाचित संशोधनाचा विषय आहे आज तुमच्या वर्ध्यामध्ये मेळावा आहे त्या ठिकाणी काही तुमचे निश्चित होणार आहेत का नाही आता आम्ही त्या मला वाटते आमची आता तीन ते चार वाजता सभा आहे कारंजाला तिथे एकंदरीत सगळ्या कार्यकर्त्याचा निर्णय घेऊन आपण ते करू दौरा सुरू आहेत मनसे विदर्भात पायरू पाहते काय सांगणार तुमची तिसरी आघाडी मला वाटते पक्ष असेच वाढले पाहिजे दुकानदारी वाढली म्हणजे उधारी घ्यायला बरं राहतात गावात पहिले एकच दुकानदार होतं आणि त्याची मक्तेदारी होती आता दहा दुकानं झाले म्हणजे सगळ्याला उदारीत भेटते चांगला माल भेटते जो दर्जेदार देईन आणि जो स्वस्त देईन आणि जो उदारीत देईन उसका दुकान चलने वाला लोकसभेत भाजपला पाठिंबा दिला माहितीला राज ठाकरे मी आता स्वतंत्र लढू शकतात तो त्यांचा निर्णय आहे त्यांनी कशा पद्धतीनं राजकारण करायचं असून त्यांचे तजुर्बे काही वेगळे असणार